नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार रेग्युलर सांबार मसाला. त्यासाठी मी आता कढई तापत ठेवली. त्याच्यात जवळजवळ आपल्याला एक टेबल स्पून जेवढं तेल लागेल. मग बाकी सगळे आपले मसाले भाजले जातील. मग वाटलं तर मग परत मी टाकू दुसरं. पण आता आपल्याला एक टेबल स्पूनच पाहिजे. ह्याच्यात आता आपल्याला तुरीची डाळ टाकायची, ती मी दोन टेबल स्पून घेतलेली आहे. तिला आपण आधी भाजून घेऊ. ह्याच्याबरोबरच सगळ्या डाळी एकदमच भाजून घ्यायच्या. चण्याची डाळ दोन टेबल स्पून घेतली. आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. आता हे थोडंसं गेलं तर उडदाची डाळीला जरा कमी वेळ लागतो म्हणून ती घेतली. ती ती पण दोन टेबल स्पून घेतली. आपल्याला मीडियम आचेवरच करायचे. आपली डाळ सगळ्या भाजल्या गेल्या, काढून घेते ह्याच्यात. डाळी भाजल्या गेल्या, आता एकदम परत बारीक ठेवते गॅस. आता थोडंसं परत तेल टाकूया, एकदम नाही, आपल्याला जास्त वेळा डाळीला आपण टाकलेलं. आता हे अर्धा कप धणे टाकते त्याच्यामध्ये, त्याला आपण भाजून घेऊया. हे सगळे पटापट भाजलं जातं. मग मी एकदम गॅस बारीकच ठेवला आता. जवळजवळ धणे पण आपले भाजले गेले, तेलामध्ये परतले गेले थोड्याशा. आपले धणे भाजून झाले. आता ह्या मिरच्या मी काश्मीरी वीस घेतल्या, का ह्याला तेल ऑलरेडी लावलेलं होतं म्हणून वीस ते पंचवीस घ्यायचे आहेत आपल्याला काश्मीरी मिरच्या. आणि ह्या तिखट मिरच्या घेतल्या त्या आपल्याला दहा ते बारा घ्यायच्या. हे पण आता आपण भाजून घेऊ.
आपल्या मिरच्या छान भाजल्या गेल्या, त्या काढून घेते. मी ह्याच्यामध्ये आता जिरे टाकले एक टीस्पून. ह्याच्यात जिरे जिरे मी एक टेबल स्पून टाकले आणि त्याच्याबरोबरच मिरे टाकलेले आहे, ते एक टीस्पून आहे, ते पण भाजून घेऊ आपण. आणि त्याच्यातच आता आपल्याला हे मी मोहरी घेतली आहे अर्धा टेबल स्पून आहे आणि मेथी घेतली आहे पाव टीस्पून. सगळं भाजून घेऊया. आणि ह्याच्यात कढी कढीपत्त्याची पानं पण टाकून देऊ, ते थोडे आपल्याला कुरकुरीत करायचे, व्यवस्थित भाजून घ्यायला लागतील. ते दहा ते बारा घेतली. वाटलं तर तुम्ही अजून ह्याच्यात तेल टाकू शकता, पण मी नाही टाकलं. हे पण भाजून घेतलं आहे आपलं, झालेलं आहे भाजून. मी गॅस बंद करते आता आणि हे पण काढून घेते. आपलं सगळं साहित्य भाजलं गेलं आहे, पानं पण छान झाली आहेत. आपली कडक अशी थोडीशी कडकच झाली पाहिजे. आता हे थंड झालं की मग त्याच्यामध्ये हळद आणि हिंग टाकणार आहे. मिक्सरमध्ये मग फिरून घेईन. आपलं हे सगळं थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये टाकून देऊया. मिक्सरच्या भांड्यात घेते मी काढून. आपल्याला एकदम बारीक वाटायचं हे. ह्याच्यात हिंग घालायचं आहे, पाव टीस्पून घालायचं आहे एकदम. आणि आता हळद टाकायची, ती एक टीस्पून आहे. आता मी हे मिक्सरवर वाटून घेते. आपला सांबार मसाला तयार झालेला आहे, एकदम छान बारीक झालेला आहे. माझा हा जर सांबार मसाला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.